जय शिवराय मित्रांनो, तुमच्यासाठी आत्ताची सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट आहे, लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणींना आता तब्बल 3000 रुपये मिळणार आहेत. ते कसे? तर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता आतापर्यंत मिळालेला नाही, त्याचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये असे मिळून लाडक्या बहिणींना आता किती रुपये मिळणार आहेत? तब्बल 3000 रुपये मिळणार आहेत. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातली मोठी घोषणा केलेली आहे. आता गेला एक महिना उलटून गेला फेब्रुवारीचा, तरी लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता मिळालेला नव्हता. त्यातच आता अधिवेशन सुरू झालेलं आहे, अधिवेशनाचा काळ आहे आणि आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये कधी मिळणार याकडे लक्ष लागलेले होते. तर आता हे लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत, त्याची घोषणा आदिती तटकरे यांनी केलेली आहे. आता हे पैसे किती मिळणार आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे? तर बघा, त्यांनी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. म्हणजे महिला दिन कधी आहे? 8 मार्च रोजी महिला दिन आहे. त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे एक दिवस अगोदर म्हणजे 7 मार्चला लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये मिळणार आहेत. यापूर्वी त्यांनी जाहीर केलेलं होतं की बाबा लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा फक्त 1500 रुपयाचा हप्ता मिळेल आणि मार्च महिन्याचा अधिवेशनाच्या नंतर हप्ता मिळेल असं त्यांनी जाहीर केलेलं होतं. मात्र आता त्यांनी ताजी अपडेट नुकतेच काही मिनिटापूर्वी त्यांनी ताजी अपडेट दिलेली आहे, हे पोस्टर जाहीर केलेलं आहे आणि त्यात असं म्हटलेलं आहे की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकूण 2 महिन्याचे 3000 रुपये लाडक्या बहिणींना, पात्र लाडक्या बहिणींना मुख्य म्हणजे महिला दिनाचे औचित्य साधून महिला दिनाच्या निमित्ताने त्या निमित्ताने लाडक्या बहिणींना आता 3000 रुपये मिळणार आहेत. सर्व पात्र लाभार्थी महिलांना ती 2 महिन्याचे 3000 रुपये मिळणार आहेत. ही महिलांसाठी फार महत्त्वाची मोठी अपडेट आहे आणि फार मोठा दिलासा आहे. एक रकमी एका हातात थेट खटाखट खटाखट लाडक्या बहिणीच्या खात्यात किती रुपये मिळणार आहेत? 3000 रुपये जमा होणार आहेत. ही फार महत्त्वाची मोठी अपडेट आहे. यामुळे लाडक्या बहिणींना फार मोठा दिलासा मिळणार आहे. याचा खूप खूप फायदा होणार आहे. एक रकमी एका हातात लाडक्या बहिणीच्या हातात किती रुपये येणार आहेत? 3000 रुपये येणार आहेत. अशी महत्त्वाची अपडेट आज आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. जी काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गतची जी काय योजना आहे आणि त्या योजनेत 1500 रुपये दिले जातात, त्याची घोषणा आता त्या विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केलेली आहे आणि त्याची माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे अशा सर्व नवनवीन अपडेट आणि ताज्या अपडेट माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पैशाच्या योजना सर्वांच्या माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचे आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे असे एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत, मिळणार आहेत. फेब्रुवारीचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असे एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. याची घोषणा आदिती तटकरे यांनी केलेली आहे. हे पैसे कधी मिळणार आहे? तर 7 मार्चच्या दरम्यान लाडक्या बहिणींना ह्याचे पैसे मिळणार आहेत. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.